अ, सर, वालिवली ब्रिजच्या खाली उल्हास नदी आहे, त्यामध्ये मोठ्या संख्येने आपल्याला जलपर्णी पाहायला मिळते. नेमकी जलपर्णी आहे काय आणि कशा प्रकारे तिला नष्ट करता येईल सर?
जलपर्णी आपण पाहिलं असेल साधारणपणे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ज्यावेळेस वरून येणाऱ्या शुद्ध पाण्याचा फ्लो जो नदीचा असतो तो बंद होतो आणि त्यानंतर ज्या ठिकाणी कुठे बांध असेल किंवा ज्या ठिकाणी पाणी स्टॅग्नंट होतं किंवा थांबलं जातं अशा ठिकाणी पाणी दूषित होण्याचं प्रमाण वाढलं की जलपर्णी त्याचं एक इंडिकेटर आहे की त्याचा अर्थ असा आहे की पाण्याचं दूषिताचं प्रमाण ते वाढलेलं आहे. याला एक उपाययोजना अशी आहे की ती जलपर्णी साधारणपणे उल्हासनगर, त्याच्यानंतर अंबरनाथ आणि इकडच्या हद्द अंबरनाथला नाही ती जी काही हद्द सुरू होते तिथून ती सुरुवातीपासून काढत येणं आवश्यक आहे. तर त्यानुसार आपण इतर महानगरपालिका जे आहे त्यांच्या क्षेत्राची आणि या क्षेत्राची एकत्रितपणे काढण्याची उपाययोजना करत आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये उल्हास आपलं बदलापूर शहराचं जे पाणी आहे, वेस्ट वॉटर जे आहे, तर वेस्ट वॉटरपैकी आपण ट्रीटमेंट करून जे पाणी सोडतो म्हणजे आपल्या शहराला जो पाणी पुरवठा होतो त्याच्यापैकी साधारणतः सव्वीस एम एल डी जे पाणी आपल्याला वेस्ट वॉटर म्हणून कलेक्ट करतो आपण, त्याच्यापैकी बावीस एम एल डी वॉटर जे आहे तेवढं पाणी आपण रमेशवाडीच्या ट्रीटमेंट प्लॅनमधून ट्रीट करतो आणि त्याचा जो काही सी ओ डी आणि बी ओ डी जो असतो, जो बायोलॉजिकल इंडि इंडिकेटर असतं, तर ते आपण नॉर्म्सप्रमाणे त्या ठिकाणी पाळतो. म्हणजे आपल्या शहराचंच जे वेस्ट वॉटर आहे त्या वेस्ट वॉटरला आपल्याला योग्यरित्या ट्रीट करावं लागतं. आता उरलेला तीन ते चार एम एल डीचा जो पोर्शन आहे तो आपल्याला हेंद्रेपाडा आणि शिरगाव येथील दोन मोठ्या नाल्यांमधनं तो नदीच्या प्रवाहाकडे जातोय. आता सध्या त्या ठिकाणी आपले दोन ट्रीटमेंट प्लॅन जे आहे त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे, जेणेकरून आपल्याकडनं जे काही ट्रीटमेंट विदाऊट ट्रीटमेंट जे पाणी कलेक्ट होतं त्या सगळ्याला ट्रीटमेंट करूनच पुढे टाकावं लागणार आहे. तर हे लिक्विड वेस्ट जे आहे ते आपल्या शहरामध्ये एक महिन्याभरामध्ये आपण ते पंपिंग स्टेशन चालू करणार आहोत. दुसरी गोष्ट, यामध्ये आता जे पाणी आपण वेस्ट वॉटर टाकतोय त्याच्यामध्ये क्लोरिनेशनचे डोस देऊन आपण त्या दूषिताची मात्रा कमी करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यानुसार तिकडं कमीत कमी दूषित पाणी जाईल अशा प्रकारे प्रयत्न करत आहोत आपण.
अ, सर, वाळू उपसा केल्याने ही जलपर्णी नष्ट होईल असं देखील मत मांडलं जातं, याकडे आपण कशा प्रकारे पाहतो?
नदी खोलीचा जो सध्या आपण मागे ऐकलं असेल की उल्हास नदीच्या खोलीकरणाचा प्रस्ताव जो आहे तो इरिगेशन खात्यानं हाती घेतलेला आहे आणि त्या खोलीकरणामार्फत जर हे खाली जे काही माती मिश्रित वाळू असते त्याच्यावर ही ग्रोथ होते, निश्चितच त्याचा उपसा जरी केला तरी या जलपर्णीवर अटकाव घालता येईल असं.
प्रशासन निधी देखील मंजूर करते नदी स्वच्छतेसाठी, परंतु आज आपण पाहतो की एक ऐतिहासिक वारसा लाभल्या नद्यांचा आपल्या बदलापूर शहराला, परंतु नदींची योग्य काळजी घेतली जात नाही असा देखील आरोप होतोय, त्याकडे आपण कसं पाहता?
आपण याला गंभीरतेने पाहायला आत्ताच सुरुवात केलेली आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण सर्वच जण याच्यासाठी जबाबदार आहोत आणि नदी वाहत आल्यापासून जे उल्हास नदी जर उगम धरला तर लोणावळ्यापासून, कर्जतपासून ते सर्व जी शहरं आणि गावं या नदीवर आहेत या सर्वच रहिवाशांचंच वेस्ट वॉटर या ठिकाणी जात आहे. त्यामुळे नदी दूषित करण्यासाठी जी काही उपाययोजना आहे ती ॲज अ यंत्रणा म्हणून नगरपालिकेला करणं आवश्यकच आहे. पण त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या जे वेस्ट वॉटरसाठी नगरपालिकेनं जे काही ड्रेनेज यंत्रणा केलेली आहे त्या यंत्रणेला व्यवस्थित जोडणी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नवीन ज्या सोसायटी आहेत त्यांनी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी त्यांना आपण कंपल्सरी केलेलं आहे की ट्रीटमेंट प्लॅन घेणं आहे. ते काही ठिकाणी ते व्यवस्थितरित्या चालवले जात नाही. या सगळ्याचा काहीतरी परिणाम म्हणून आपल्याला जे काही नाल्यांमध्ये वेस्ट वॉटर जातं ते वेस्ट वॉटरसुद्धा आता आपण ट्रॅप करून त्याला परत फिल्टर करून नदीत सोडण्याचं करतोय. पण हा कलेक्टिव्ह एफर्ट आहे, हा केवळ एका नगरपालिकेने करून होणार नाही, तर नदीच्या खोऱ्यामध्ये जेवढी काही सगळी गावं येतात आणि हे येतात या सगळ्यांनीच याबद्दल जागरूकता ठेवली पाहिजे. याची तीव्रता आपल्याला उन्हाळ्यामध्ये याच्यासाठी जाणते जास्त की यावेळेस फक्त आपल्याकडं जे ड्रिंक पोर्टेबल वॉटर जे आहे त्याच्यातनं जे काही वेस्ट वॉटर क्रिएट होतं तेच पाणी आपल्याला दिसतं, त्यामुळं त्या पाण्याचं जे दूषिताचं प्रमाण आहे ते जास्त आहे.
सर, शेवटचा प्रश्न, जलपर्णी जी आहे ती मानवांसाठी घातक आहेच, परंतु कुठेतरी जलचर जे जीव आहेत त्यांच्यासाठी पण ती घातक ठरू शकते का?
जलपर्णीच्या वाढल्यामुळं काय होतंय की ते एक प्रकारचं इंडिकेटर आहे की त्या पाण्यामध्ये बायोलॉजिकल जी डिमांड असते किंवा ऑक्सिजनचं जे प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. निश्चितच ज्या खाली त्याच्यामध्ये जी ॲक्वॅटिक लाईफ असते ज्याला आपण जलचर म्हणतो त्यांना जर ऑक्सिजनचं प्रमाण कमी पडलं तर निश्चित त्यांच्या याला पण धोका निर्माण होतो.